गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथं रात्री बेडवर झोपलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा करुण अंत झालाय. ते रात्री आपल्या घरातील बेडवर झोपले होते, पण त्यांचा हा बेड त्यांच्यासाठी मृत्यूचा सापळा ठरला. पहाटे बेडवरून पडून त्यांचा मृत्यू झाला. संभाजी शिवाजी दोलतोडे असं मृत पावलेल्या पोलिसाचं नाव आहे. ते सोलापूर शहर पोलीस दलात कार्यरत होते. सोमवारी पहाटे बेडवरून पडून त्यांचा मृत्यू झाला आहे. बेडवरून पडल्यानंतर त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मयत दोलतोडे हे सोलापूर शहरातील वाहतूक शाखेत कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी दोलतोडे हे रविवारी रात्री आपल्या घरी बेडवर झोपले होते. पहाटे गाढ झोपेत कूस बदलण्याचा प्रयत्न करत असताना ते बेडवरून खाली पडले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तसेच यानंतर त्यांना उलटी देखील झाली झाल्याची माहिती आहे. ही घटना घडताच दोलतोडे यांच्या पत्नीने त्यांना तातडीने सोलापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल केले, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. संभाजी दोलतोडे हे मूळचे माढा तालुक्यातील उपळाई खुर्द गावचे रहिवासी होते. ते सोलापुरात आपल्या कुटुंबासह राहत होते. तसेच ते गोळा गोळाफेक आणि थाळीफेक या खेळात अग्रेसर होते. अशा धडधाकट पोलिसाचा बेडवरून पडून मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जाते. संभाजी दोलतोडे यांना पत्नी, एक दीड वर्षाची मुलगी आणि सहा वर्षाचा मुलगा असा परिवार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.